आवाज येतोय माझा? तुमचा आवाज कमी येतोय जरा. माझा आवाज येतोय? कसं वाटतंय सगळ्यांना? आवाजच येत नाहीये तुमचा सगळ्यांचा. कसं वाटतंय? पुन्हा एकदा घोषणा देऊयात. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हर हर जय भवानी. आज आपण सगळेजण इथे आपल्या सगळ्यांचे सगळ्यांच्या मनात घर घर करून बसलेले आपल्या सगळ्यांचे मालक, आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा भव्य दिव्य दहीहंडीचा महोत्सव एकदा जोरदार हात वर करून टाळ्या झाल्या पाहिजेत आपल्या मालकांसाठी. खरं तर तुम्हा सगळ्यांना भेटण्याची उत्सुकता मला होती, तुम्हाला जेवढी उत्सुकता होती तेवढीच मला सुद्धा होती, पण हा जो योग जुळून आलेला आहे तो माननीय साहेबांमुळे आलेला आहे, त्यामुळे एकदा मनापासून त्यांचे आभार मानते. हे जर सारखं तुम्ही केलं तर संपून जाईल आहे ना, पण फार छान वाटलं येऊन पंढरपूरमध्ये. पांडुरंगाच्या मंदिराच्या शेजारी हा भव्य दिव्य उत्सव साजरा होतोय आणि खऱ्या अर्थानं भगवान श्रीकृष्णाचं स्वरूप हे विठ्ठलाचं, आणि या निमित्तानं आज पंढरपूरच्या नगरीमध्ये येण्याचं येण्याची संधी मिळाली, त्यामुळे फार छान वाटतंय. खऱ्या अर्थानं कार्य सम्राट, कार्यक्षम आमदार म्हणून ज्यांची ओळख आहे ते आपल्या पंढरपूर नगरीचे मालक. खरं तर मी आतापर्यंत फक्त ऐकत होते, पण इथे आल्यानंतर हे जे काही नवचैतन्य पंढरपूरचं दिसतंय ते खर खऱ्या अर्थानं साहेबांमुळे आहे. एक नवीन युवा पंढरपूर घडवण्याचं त्यांचं ध्येय आहे आणि त्या ध्येयाला मी मनापासून दाद देते, कारण कित्येकदा इथे भरपूर गर्दी होते पण पाहिजे तेवढी स्वच्छता आपल्याला दिसत नाही, पाहिजे तेवढ्या सोयी सुविधा दिसत नाही. पण खऱ्या अर्थानं कौतुक करावंसं वाटतं मालकांचं आणि त्यांच्या संपूर्ण कार्यकर्त्यांचं, प्रणव दादांचं सुद्धा विशेष करून कौतुक एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी सुद्धा झाल्या पाहिजे.
आणि सगळेजण मिळून या पंढरपूरच्या सर्वांगीण विकासासाठी
हाच जो आजचा उत्साह आहे, आत्ता जो जल्लोष आहे तोच झेडपीत सुद्धा दिसला पाहिजे.
दोन हजार पाण्यामध्ये फोडली. दोन हजार
दिसणार ना? तेव्हा पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना भेटायला मी येईल. आणि महाराणी राणी साहेबांच्या भूमिकेसाठी तुम्ही सगळ्यांनी जे प्रेम केलं, जे आशीर्वाद लाभले त्यासाठी मनापासून आभार मानते. खऱ्या अर्थानं तुमच्या प्रेमाशिवाय आणि तुमच्या आशीर्वादाशिवाय ही भूमिका साकारणं फार कठीण काम होतं. पण अगदी तुम्हा रसिक मायबाप प्रेक्षकांचं प्रेम पाठीशी होतं आणि म्हणून मी ती भूमिका पार पाडू शकले. अगदी थोडक्यात स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज ही मालिका म्हणजे काय हे सांगते. औरंगजेब बादशाहच्या पाच लाख फौजेशी सलग आठ वर्ष कडवी झुंज देणारा मराठ्यांचा दुसरा छत्रपती, ज्याने वयाच्या अवघ्या बत्तीसाव्या वर्षी कराल काळाच्या वेदीवर आपलं मस्तक ठेवलं, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील एकही महत्वपूर्ण किल्ला दिला नाही किंवा आरमारातील जहाज गमावलं नाही. गेली साडेतीनशे वर्ष या कवी राज्यकर्त्याची, पराक्रमी सेनानीची, सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांनी सागर साऱ्यांनी सांगितलेली एक चित्तथरारक, वादळी आणि वास्तव गाथा म्हणजे स्वराज्यरक्षक संभाजी मालिका. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद मानते संपूर्ण पांडुरंग परिवाराचे, कारण त्यांच्यामुळे आज इथे येण्याची संधी मिळाली, तुम्हा सगळ्यांना भेटण्याची संधी मिळाली. माझा आवाज येतोय? मी असं म्हटलं साहेबांना आता की समोर कितीही आवाज असला तरी माझ्या भूमिकेचा आवाज प्रेक्षकांच्या मनामनात, घराघरात जाऊन पोहोचलेला आहे. त्यामुळे हा आवाज आला नाही किंवा दुसऱ्या आवाजाचा त्रास झाला तरी भूमिकेचा आवाज सगळ्यांपर्यंत पोहोचलेला आहे. आणि जाता जाता इथला एक डायलॉग म्हणते आणि थांबते.
सावंत यांच्या वतीनं आपला
स्वराज्य अमुचा ध्यास, शंभूराजे अमुची आस. स्वराज्य अमुचा ध्यास, शंभूराजे अमुची आस. वाजवतो नि गाजवतो, तलवार मनगटी फिरवतो, होतात जागे जेव्हा भगवा रणांगणात उतरवतो. मला इथे आल्यानंतर एक विशेष गोष्ट जाणवली की हे धार्मिक स्थळ आहे, पांडुरंगाची नगरी आहे. मालकांचा तो एक निर्णय आहे की दहीहंडी गोपाळकाला हा सुद्धा धार्मिक उत्सव आहे आणि या धार्मिक उत्सवामध्ये बाकी कार्यक्रम घेण्यापेक्षा त्यांनी समाज प्रबोधन करणारी अशी एक स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांची मालिका आणि त्यामध्ये मी काम करणारी एक अभिनेत्री महाराणी येसुराणी साहेबांची भूमिका सा- साकारली आणि मला त्यांनी इथे आमंत्रित केलं. बाकीचे कुठले कार्यक्रम न ठेवता यासाठी एकदा मालकांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि जसं प्रेम तुम्ही माझ्या भूमिकेवर केलं तसंच प्रेम मालकांच्या सर्व पांडुरंग परिवाराच्या कामावर, त्यांच्या नेतृत्वावर सुद्धा कराल हीच अपेक्षा व्यक्त करते. आणि
भावी आमदार पदाची प्रतिभा जोपासणारं व्यक्तिमत्व
जय श्रीराम. धन्यवाद.
या मंचावर.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहिलेल्या आपल्या सगळ्यांच्या लाडक्या येसुबाई म्हणजेच प्राजक्ताजी गायकवाड यांचा सन्मान या ठिकाणी पांडुरंग परिवाराच्या वतीनं केला जातो. एक सुंदर सावळ्या विठुरायाची मूर्ती त्यांना या ठिकाणी दिली जाते आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. मनापासून आभारी आहोत ताई, वेळात वेळ काढून आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आलात, आमच्याशी एवढ्या छान आपण गप्पा मारल्यात आणि तुम्हाला सगळ्यांनाच मला सांगायला आवडेल की नुकत्याच त्या सौ झालेल्या आहेत, त्यामुळे अत्यंत आनंदाचा सोहळा त्यांच्यासाठी सुद्धा निश्चितच पांडुरंगाच्या चरणामध्ये असेल.
चला थर लावतोय आपण. गोविंदा पथक तयार व्हायचंय. पब्लिक थोडं मागे सरका तुमच्या.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय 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 शिवाजी. नमस्कार. पांडुरंग परिवाराचे सर्व प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते, आज आपण या ठिकाणी गोकुळाष्टमीच्या निमित्तानं या दहीहंडी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्या दहीहंडीच्या प्रमुख कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या प्राजक्ताताई गायकवाड यांनी आपल्या अभियाना अभि अभियानातून छत्रपती महाराणी येसुबाईंची भूमिका अतिशय प्रभावीपणे सर्वसामान्य लोकांच्या मनापर्यंत पोहोचवली. ज्या राजांनी देव, देश आणि धर्मासाठी आपलं बलिदान केलं आणि हा महाराष्ट्र धर्म आपला सगळ्याचा स्वाभिमान जिवंत ठेवण्याचं काम केलं, त्या धर्मरक्षक संभाजी महाराजांच्या टीव्हीवरील मालिकेमधून ज्यांनी आपला अभिनय या ठिकाणी सादर केला आणि लोकांच्या खूप मोठ्या अपेक्षा त्यांच्याकडनं आहेत, त्यांना पांडुरंगाने रुक्मिणीला उदंड आयुष्य द्यावं, त्यांच्या हातून अशा एकापेक्षा एक अशा चांगल्या भूमिका त्यांना साकार करण्याची संधी मिळावी अशी आपल्या सगळ्यांच्या वतीने मी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा आपण या ठिकाणी जे सगळे पंढरपूर तालुक्यातून शहरातून आलेले पांडुरंग परिवार, सर्व कार्यकर्ते, सर्व गोविंदा प्रेमी नागरिकांचं, तरुण मित्रांचं मनपूर्वक या ठिकाणी ऋण व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.